नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांची ग्रुप क आणि ग्रुप ड यांची मेगा भरती इथे निघालेली होती. तर या भरतीबद्दलचं एक प्रसिद्धपत्र जाहीर झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दलचं. तर याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्य सेवा आयुक्तालय यांचे अखत्यारीत गट क व गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस यांचं प्रसिद्धपत्र चार एक दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालं आहे. विषय आहे कागदपत्र तपासणी. तर जाणून घेऊयात. आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील परीक्षा राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये एकशे आठ परीक्षा केंद्रांमध्ये दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस या दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस या तारखांना आयोजित करण्यात आलेली होती. परीक्षा झाल्यानंतर टी सी एस आयॉन यांच्याकडून पंधरा बारा दोन हजार तेवीसपासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवारांनी सोडविलेल्या उत्तरपत्रिका व उत्तरतालिका आन्सर की उपलब्ध करून देण्यात आली होती. उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या उत्तरतालिका उत्तरतालिकांच्या अनुषंगाने चुकीचे प्रश्न, प्रश्नांचे चुकीचे पर्याय, चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधित आक्षेप हरकत असल्यास सदर आक्षेप नोंदणीसाठी अठरा बारा दोन हजार तेवीस ते वीस बारा दोन हजार तेवीस या कालावधीत टी सी एसकडून लिंक खुली करून देण्यात आलेली होती. सदर प्राप्त आक्षेपांबाबत टी सी एस कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन ज्या पदांचा परीक्षेबाबत घेण्यात आलेला आक्षेप हरकत समितीमार्फत स्वीकृत झालेत त्या पदांचा अंतिम उत्तरतालिका संबंधित उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यापूर्वी प्रसिद्ध केल्यानुसार आक्षेप निराकरणानंतर ज्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली आहे त्या संवर्गासाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुणनिदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर कार्यालयीन व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी प्रसिद्ध करण्याची कार्यवाही इथे केली जाणार आहे. सो गुणवत्ता निवड यादीत स्थान मिळणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित म्हणजे अगोदरच सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतींसह साक्षांकित प्रत तयार करून ठेवाव्यात. उमेदवारांचे आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करण्यात येईल. त्याचबरोबर हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निषका निकषानुसार देण्यात आलेले प्रमाणपत्रे ग्राह्य धरण्यात येतील.
कागदपत्रे तपासणी विभाग तपासणी जिल्हा विभाग स्तरावर पडताळणी प्रक्रिया करण्यात येईल. त्याचबरोबर उमेदवार व शासनाचा अनावश्यक काल कालापव्यय टाळण्यासाठी या आगाऊ सूचना सर्व उमेदवारांसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहेत. जाहिरातीमधील नमूद अटी व शर्ती तसेच प्रचलित शासन निर्णयाद्वारे सर्व उमेदवारांचे कागदपत्रे तपासणी त्या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. ज्या उमेदवारांकडे खालील कागदपत्रांपैकी एखादे प्रमाणपत्र, उदाहरणार्थ अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून एक महिन्यात सादर करण्यात येईल, अन्यथा संबंधित उमेदवाराचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. तसेच सादर केलेले कोणतेही शैक्षणिक आरक्षण अनुभव कागदपत्र बोगस बनावट आढळून आल्यास झालेले नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. सो या आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्रे तपासणीवेळी उमेदवाराने सदर सादर करावयाचे आहे. कोणतेही शैक्षणिक, जात, अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावट आढळल्यास संबंधित नियुक्तीधारकांची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल. शासन सेवेच्या कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा नोंदविण्यात येईल. सो अशा पद्धतीचा महत्त्वाचा अपडेट्स इथे आलेला आहे. कागदपत्र तपासणीचा फॉर्मॅट इथे तुम्ही बघू शकतात. उमेदवाराचं नाव, कुठलं पद आहे, अर्ज क्रमांक, बैठक क्रमांक, प्रमाणपत्राचे नाव आणि सादर केलेले प्रमाणपत्र. तर हे तपासणी अधिकारी ते हे बघणार आहेत. तुम्हाला पहिले जन्मतारखेचं प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा सा शाळा सोडल्याचा दाखला, शालांत प्रमाणपत्र द्यावं लागेल. जात प्रमाणपत्र, जातीचा तपशील, जातीचा प्रवर्ग S C, S T, O B C जे असेल ते, पोटजात प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक, जात वैधता प्रमाणपत्र, पडताळणी समितीचे नाव, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक. त्याचबरोबर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्यास नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, त्याचबरोबर प्रमाणपत्राचा क्रमांक, दिनांक, वैध वैधता कालावधी, अधिवास प्रमाणपत्र. त्याचबरोबर जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षिक शैक्षणिक अर्हता S S C, H S C, पदवी, पदविका, पदव्युत्तर पदविका, पदवी इतर. त्याचबरोबर अनुभवाचे प्रमाणपत्र, जाहिरातीत ज्या पदांकरिता अनुभव आवश्यक असल्यास त्याचा तपशील, पदाचे नाव, कालावधी, संस्थेचे नाव, संस्था, मासिक वेतन, registration, nursing council, pharmacy council, dental council, occupational व फिजिओथेरपिस्ट काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, कालावधी, व्हॅलिडिटी काय त्याची. त्याचबरोबर मान्यताप्राप्त संस्थेचं संगणक अर्हता प्रमाणपत्र M S C I T, समांतर आरक्षणधारकांसाठी अंशकालीन भूकंपग्रस्त, सैनिक, दिव्यांग यांचे प्रमाणपत्र क्रमांक हे तुम्हाला द्यावे लागतील. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याचा पुरावा, स्वतःचा फोटो असलेलं ओळखपत्र, आधार कार्ड आवश्यक, आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, त्याचबरोबर स्वतःचे पासपोर्ट साईज दोन फोटो, नावात बदल असल्यास तर त्याचा पुरावा. तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागतील. ज्या विद्यार्थ्यांचं या प्रोसेसमध्ये सिलेक्शन होणार आहे त्यांच्यासाठी ऑल the best. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.